आदरणीय डॉक्टर महेंद्र मोहन, सहृदय वंदन. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. राष्ट्रसेवा दलाच्या या विचारांची सदैव जाणीव जागृती करणारे तुम्ही. वय वर्ष पंच्याहत्तर, जन्मदिनाचा अमृतमहोत्सव. माझ्या अक्षरयात्री जीवन प्रवासात माझ्यासाठी अनेक महनीय व्यक्ती दिशादर्शक, मार्गदर्शक झाल्या. त्यामध्ये आपले नाव अग्रस्थानी आहे. भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारी मानवता जीवनातील प्रत्येक क्षणी जगताना बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले हा जीवन संदेश आपल्या सदा आनंदी व्यक्तिमत्वाने आमच्या युवा मनाला दिला. मे दोन हजार बाबा आमटेंच्या सोमनाथ येथील युवा श्रमसंस्कार छावणीसाठी गोकुळच्या तीन मुलांसह मला पाठवलात. माझ्यासाठी तो भाग्याचा क्षण. आनंदवनातील ती बिनभिंतीची शाळा अनुभवता आली. इथूनच आपला प्रेरणादायी सहवास सुरू झाला. वात्सल्य मंदिरमध्ये माझ्या अक्षरमित्र ग्रंथालय निर्मिती चळवळीचा एक भाग म्हणून कैलासवासी सावित्री केरुगोंडा स्मृती ग्रंथालय तसेच हस्ताक्षर सुधार उपक्रम, श्यामची आई वाचन परीक्षण उपक्रम सुरू करण्याची संधी तुमच्यामुळेच मला मिळाली. जे का रंजले गांजले तो म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हा संतश्रेष्ठ तुकारामांचा अभंग आपण प्रत्यक्ष जगताना पाहण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. सत्यासाठी आणि दुसऱ्याच्या कल्याणासाठी कोणतीही जोखीम स्वीकारण्याचे धाडस आजही आपल्या पंच्याहत्तरीत आहे. त्यामुळेच तुमचं जगणं, वागणं आणि बोलणं आम्हाला पुढे झेपावण्यासाठी पुरेसे बळ देते. माझे गुरुजन मित्र प्राध्यापक विनोद मिरगुले यांचे बोट धरून मी राष्ट्र सेवादल शिबिरात आलो. या शिबिरातूनच आम्ही नूतन विद्यामंदिरच्या व्यासपीठावर घडत गेलो. गेली पंचवीस वर्ष या शिबिरातून आपल्यासोबत वावरताना राष्ट्र सेवा दलाचे बालकडू आपल्याकडूनच मिळाले. शिबिर संयोजनाची जबाबदारी स्वीकारताना एक जवळचा युवा मित्र म्हणून या शिबिराचे नेतृत्व करण्याची संधी आपण नकळत कधी आम्हाला दिली हे समजलं देखील नाही. इथेच मला अक्षरज्योती, कणखर, विद्रोही, सत्यासाठी धडपडणारी आणि आमचे मनोधैर्य वाढवणारी जीवलग बहीण सरिताताई मिळाली.
रुपेशच्या सहकार्याने जुवाटी येथे पहिले मे दोन हजार तेवीसमध्ये माध्यमिक विद्यालयात घेतलेले राष्ट्रसेवा दलाचे शिबिर याचे प्रेरणास्थान आपणच आहात. आमच्या जुवाटी येथील आनंदवनात व ग्रामपंचायतमध्ये सरिताताई व प्रियांका कांबळे यांच्या मार्गदर्शनाने केलेला विधवा मातांचा सन्मान, हळदी कुंकू हे दोन धाडसी कार्यक्रम करताना आपण व आशाताई या कार्यक्रमांना प्रत्यक्ष हजर राहून माझे मनोबल वाढवून माझ्या विचारांना नवी दिशा दिलात. राजापूर तालुक्यातील शाळा शाळातून राबवले गेलेले साने गुरुजी जन्मशताब्दी अभियान याचे प्रेरणापथ आपण असताना मला या अभि अभियानात समाविष्ट करून घेतलात. आपल्या मृत्यूपश्चात आपल्या पत्नीने कुंकू पुसू नये, आपल्या अंगावरील अलंकार उतरू नयेत याबाबतचे प्रतिज्ञापत्र माननीय तहसीलदार राजापूर यांना सादर करताना आपण प्रत्यक्ष हजर राहून मानसिक बळ दिलं. वात्सल्य मंदिरचा आनंद मेळावा या माध्यमातून अनेक मान्यवरांच्या भेटीगाठी घडवून मला खूप मोठं केलं. आदरणीय देवी काका, प्रतिभाताई, बाबासाहेब नदाफ, महेश कुमार, सुवर्णाताई यांच्या प्रेममय सावलीत वाढण्याचे आणि वात्सल्य मंदिर परिसरात वावरण्याचे सद्भाग्य मला तुमच्यामुळेच मिळाले. मातृमंदिर देवरूख आणि वात्सल्य मंदिर ओणी येथील गेली पन्नास वर्षातील निष्काम सेवा पाहता मला एक दिवस तरी आपल्यासारखे वागता जगता येईल का हा प्रश्न पडतो. शृंखला पायी असू दे, मी गतीचे गीत गाईन हा बाबा आमटेंचा विचार जगताना सत्य, सुंदर, मंगलाची नेहमीच आपण आराधना केली. मळलेल्या पारंपरिक वाटा नाकारत सत्याचा सूर्य शोधताना प्रकाशयात्री होणाऱ्या सदाबहार व्यक्तिमत्वाला आपल्या व मातृहृदयी आशाताईंच्या पवित्र पावलांना विनम्र वंदन. डॉक्टर, तुम्ही दिलेल्या राष्ट्रसेवादल विचारांची मानवतेची ज्योत अखंड आमच्या मनी तेवत ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आजन्म करेन. काही चुकल्यास क्षमस्व. आपला नम्र बी के गोंडाळ.